नमस्कार. सविस्तर the between the lines या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुप्रीम मस्कर आपलं स्वागत करतो. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. हा विषय आहे Palghar जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा. Palghar जिल्ह्याचे पालकमंत्री कोण होतील याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. मात्र माध्यमांमध्ये एक नाव गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे, ते नाव म्हणजे गणेश नाईक यांचं. गणेश नाईक हे ऐरोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, तसंच नुकतंच त्यांना मंत्रीपद सुद्धा मिळालेलं आहे. त्यामुळे Palghar जिल्ह्याचे ते पालकमंत्री होऊ शकतात असं सांगितलं जात आहे. मात्र Palghar जिल्ह्याचा जर आपण संपूर्ण राजकीय आढावा घेतला तर इथे लोकसभा आणि विधानसभेत कोणाचं वर्चस्व आहे हे जाणून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. लोकसभेचा विचार केला तर भाजपचे हेमंत सावरा हे इथून खासदार आहेत, तर दुसऱ्या बाजूला विधानसभेचा जर आपण विचार केला तर विधानसभेमध्ये भाजपचे तीन आमदार, कम्युनिस्ट पार्टीचा एक आमदार आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचा एक आमदार, तसंच शिवसेनेचा एक आमदार आहे. म्हणजे भाजपचं विधानसभेत वर्चस्व पाहायला मिळतंय. मात्र तीन विधानसभा मतदारसंघामध्ये अद्याप भाजपचं पाहिजे तेवढं वर्चस्व राहिलेलं नाही. अशा वेळी भाजपला या Palghar जिल्ह्यामध्ये वर्चस्व निर्माण करायचं आहे आणि म्हणूनच पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक होतील असं वारंवार सांगितलं जात आहे किंवा माध्यमांमध्ये अशा चर्चा आहेत. मात्र या चर्चांमध्ये किती तथ्य आहे हेही जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. गणेश नाईक यांचं नाव चर्चेत येण्यामागचं कारण म्हणजे आता महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काही दिवसांनंतर लागणार आहेत. महापालिकेचा जर आपण विचार केला तर वसई विरार महापालिकेवरती कित्येक वर्षांपासून बहुजन विकास आघाडीचं वर्चस्व होतं. मात्र यंदा जर आपण विचार केला तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत बहुजन विकास आघाडीच्या तीनही आमदारांचा पराभव झाला आणि त्यामुळे कुठेतरी बहुजन विकास आघाडी बॅकफूटला गेली. मात्र भाजपचे आमदार जर वसई विरारमधून निवडून आले असतील तर महापालिका निवडणुकीतही भाजपचं वर्चस्व दिसायला हवं आणि त्यासाठी अनुभवी नेता हा पालघरचा पालकमंत्री असावा असं कुठेतरी एकंदरीत चर्चा आहे आणि त्यामुळेच गणेश नाईक यांच्या नावाची चर्चा आहे. गणेश नाईक हे अनुभवी नेते आहेत, पक्षातले वरिष्ठ नेते आहेत आणि त्यामुळे जर त्यांना पालघरचं पालकमंत्रीपद मिळालं तर अशा वेळी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कुठेतरी भाजपला चांगलं वर्चस्व निर्माण करता येईल, Palghar जिल्ह्यामध्ये आणखीन त्यांचं वर्चस्व होईल. मात्र या सगळ्यामध्ये जर आपण विचार केला तर दुसऱ्या बाजूला बहुजन विकास आघाडी ही सुद्धा तितकीच स्ट्रॉंग आहे, कारण बहुजन विकास आघाडीच्या तीनही आमदारांच्या पराभवानंतर महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी या पक्षानं कंबर कसलेली पाहायला मिळते. तर शिवसेना पक्षाचे सुद्धा अनेक कार्यकर्ते आता महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी तयार आहेत. अशा वेळी जर गणेश नाईक हे पालघरचे पालकमंत्री झाले तर एका बाजूला बहुजन विकास आघाडीची आणि दुसऱ्या बाजूला शिवसेनेची कोंडी करणं हे भाजपला सहज साध्य होणार आहे. मात्र गणेश नाईक खरंच पालघरचे पालकमंत्री होतील का हा सुद्धा मोठा प्रश्न आहे, कारण ते ऐरोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि अशा वेळी नवी मुंबईमध्ये सुद्धा पालकमंत्रीपद आहे, तर मग हे पालकमंत्रीपद कोणाला मिळेल हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. कारण का हमखासच नवी मुंबईचं पालकमंत्रीपद आपल्याला मिळावं असा दावा गणेश नाईक करू शकतात. मात्र असा अद्याप कुठलाही दावा त्यांनी केलेला नसला तरी पालघरचं पालकमंत्रीपदासाठी त्यांचं नाव चर्चेत आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना जर आपण बघितलं तर Palghar जिल्ह्यामधल्या वसई विरार या पट्ट्यामध्ये उत्तर भारतीय मतदार सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे उत्तर भारतीय मतदारांना आकर्षित करण्यासाठी या सगळ्या गोष्टी रचल्या जाऊ शकतात, किंबहुना महापालिका आणि स्थानिक निवडणुकीच्या अनुषंगानं भाजप सक्रिय होऊ शकते. मात्र जर आपण विचार केला तर पालघरचं पालकमंत्रीपद हे बऱ्याच वर्षांपासून बाहेरील उमेदवाराला मिळतंय. आता सुद्धा महायुतीचे चार आमदार इथे निवडून आलेला असताना सुद्धा एकालाही त्यातलं मंत्रीपद मिळालेलं नाही आहे आणि त्यामुळे कुठेतरी बाहेरचा पालकमंत्री होणार हे निश्चित आहे. मात्र रवींद्र चव्हाण हे मागच्या वेळचे पालकमंत्री होते, मात्र त्यांना ह्यावेळी मंत्रीपद मिळालेलं नसल्यानं त्यांच्या नावाची शक्यता ही धूसर आहे. त्यामुळे आता खऱ्या अर्थानं गणेश नाईक यांच्या नावाची चर्चा आहे आणि जर गणेश नाईक पालघरचे पालकमंत्री झाले तर मात्र ते कुठले कामं करतील, महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत त्यांची रणनीती काय असेल हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तरी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला सांगायला विसरू नका. धन्यवाद.